मी साहेबराव वाल्मिक पिसाळ, राहणार कौठळी. कौठळी गावामध्ये पूर्वीपासून अतिक्रमणाचे 2017पासून धनदांडग्यांची 2-2 एकर, 3-3 एकर अतिक्रमण आहेत. त्यामध्ये माझं 10 बाय 15चं एक शेड आहे. त्याची नोंद गटविकास अधिकारी श्री बिचकुले साहेब यांनी स्वतः पाहणी करून हे भोगोटादार सदरी करण्यात यावे असं नोंद होती. तरी गावच्या ह्याव्या दाव्यापोटी आणि गावच्या धनदांडग्यांच्या आमिषाला बळी पडून ग्रामसेवकांनी माझी नोंद कमी केलेली आहे. त्यासाठी 2023 साली मी आत्मदहन करीन असा इशारा दिल्यानंतर मला गटविकास अधिकारी परीट साहेब यांनी फसवलं आणि 8 दिवसात सांगितलं की ह्याची कारवाई करून देतो, नाहीतर सगळ्यांची अतिक्रमणं काढण्यात यावी असं मला एक पत्र दिलं होतं. अशी नोंद होय हो म्हणजे तुमची नोंद करण्यात तरी यावी, नाहीतर सगळी अतिक्रमणं काढून टाकण्यात यावी. याच्यावर मला 7 दिवसात पत्र देतो म्हणले, अद्याप दिलेलं नाही. त्या अनुषंगाने मी आता 15 ऑगस्ट रोजी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे शासन दरबारी. तर शासनाने माझी कुठलीही दखल घेतलेली नाही. उलट पोलीस स्टेशनला मला बोलवले जातं, धमकवले जातं. ग्रामसेवकनी ह्यांनी सगळ्यांनी मला हे केलेलं आहे. आज रोजी मी दर्शनमध्ये आहे आणि आज माझी जर अशी अतिक्रमणाची नोंद भोगोटा जरी घेतली नाही किंवा माझी पट्टी कर भरून घेत नाहीत, ही शासन दरबारी माझी दखल घ्यावी, अन्यथा मी 15 ऑगस्ट रोजी आत्मदहन करणारच आहे आणि मी अज्ञातस्थळी करणार आहे. मी कोणाला म्हणजे सांगून सगळ्या डिप्युटी शिवनला, पोलीस स्टेशनला, सगळ्यांना, कलेक्टर साहेबांना पत्र दिलेलं आहे. त्याची शासन दरबारी माझी नोंद घ्यावी एवढीच विनंती राहील.
आपण जे पवित्रा घेतला आहे आत्मदहन करण्याचा, त्याच्यामुळे आत्मदहन करण्याचा जे पवित्रा घेतलेला आहे, नेमकी तुमची मागणी काय आहे? आता अतिक्रमणामध्ये हे असणे हे तर चुकीचं आहे, परंतु तुमचंच एकट्याचं हे केलेलं आहे का यामध्ये?
हो, शासन निर्णय असं सांगतो की म्हणजे 18 जुलैचा निर्णय, एक शासन निर्णय आहे. भोगोटादार सदरी नोंद घ्या 23 नंबरला आणि त्याची पट्टी कर भरून घ्या. माझी मालक म्हणून नाही, जशा गावातल्या धनदांडग्यांच्या जशा नोंदी आहेत, एक सदस्यांच्या आहेत, सरपंचाच्या आहेत, पाटलांच्या आहेत, सगळ्या म्हणजे अनेक जणांच्या नोंदी आहेत, तशीच नोंद घ्या. माझी जी एकट्यावरती अन्याय का म्हणून, म्हणजे माझ्यावरती एकट्यावरती अन्याय होतोय म्हणून मी ह्या पवित्र उचललेला आहे. माझं जर त्यांनी शासन निर्णय जसा त्यांचा शासन निर्णयानुसार त्यांनी नोंद करून तपल्या घेतलेल्या आहेत आणि माझी एकट्याची का, तर माणिकराव बिचकुले साहेबांनी माझी गटविकास अधिकाऱ्यांनी समक्ष येऊन पाहणी करून माझे आदेश दिलेला आहे. आदेशाची नोंद ग्रामपंचायतीला कुठलाही अधिकार नसताना त्यांनी माझी नोंद रद्द केली आहे. याच्या गटविकास अधिकारी खोडे साहेबांनी पण ओढाओढीची उत्तरं दिलेत. मी आज रोजी फेरफाट मारून दमून गेलेलो आहे. माझ्यावरती एकट्यावरती अन्याय होतोय म्हणूनच मी हे शासन दरबारी एवढं सांगतो की 15 ऑगस्ट रोजी म्हणजे आत्मदहन हे अटळ आहे. यांनी माझी दखल घ्यावी, अन्यथा माझी लेकराबाळाची जबाबदारी ही गटविकास अधिकाऱ्यांवरती राहील.